जात असतात. ते तिघही मित्र एवढे आळशी असतात, काम करायचा खूप कंटाळा येतो, पण आयुष मजा मौज करायची खूप हौस. मग चाललेले असतात असे गळ्यात हात टाकून एकमेकाच्या आणि म्हणत असतात की कसं होईल रे आपलं, आपल्या तर काही एक रुपया आपल्या खिशात नाही तिघांच्याही, काय करायला पाहिजे बरं. तर एवढ्यात काय होतं, त्यांना चालता चालता एक समोर रस्त्यावर कसा काय माहित कुठून एक गच्च सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा सापडतो. एवढे खुश होतात ते, खूप खुश होतात आणि मग म्हणतात बरं झालं आपण ज्या विचारात होतो तो आपला प्रश्न मिटला, आता चला आता हे पैसे आपण हे सोनं विकू आणि याचे पैसे तयार करू आणि मग आता त्याची मस्त मजा करायची. तर मग हंडा उचलतात आणि निघतात ते विकण्यासाठी. तेवढ्यात त्यातला एक जण म्हणतो, ए अरे पण मी असं ऐकलंय की हे जे असं मिळालेलं फुकट मिळालेलं जे धन असतं ना ते असंच नुसतं खायचं, म्हणजे आपणच नुसतं घ्यायचं, त्यातला थोडा का होईना वाटा देवाला दिला पाहिजे. तर ते दोघ जण बाकीचे म्हणतात हा खरं आहे का हे? तर तो म्हणतो हो मी खरंच ऐकलेलं आहे की यातला थोडा तरी वाटा देवाला दिला पाहिजे. तर मग ते बाकीचे दोघ जण म्हणतात मग सांग बरं देवाला किती द्यायचं, तुझ्या मनाने ठरव देवाला किती द्यायचं तेवढं देऊ आपण आणि मग बाकीचं आपल्याला होईल. तर मग तो म्हणतो, तो थोडा विचार करतो आणि म्हणतो की आपण काय करू, जमिनीवर एक बांगडी एवढं वर्तुळ आखू, हातात घालायची बांगडी असते की नाही लेडीजची, त्या बांगडी एवढं एक वर्तुळ जमिनीवर आखायचं आणि ह्या हंड्यातल्या ज्या मोहरा आहेत त्या अशा उंच फेकायच्या आणि त्यातल्या जेवढ्या मोहरा त्या वर्तुळात पडतील तेवढ्या देवाला आणि बाकीचे सगळ्या आपल्याला. मग असं म्हणलं ते बाकीचे दोघ जण म्हणतात काय कंजूस, त्या एवढ्या एवढ्याशा बांगडीच्या वर्तुळात किती पडन, हंडाभर मोहरा सगळ्या आपल्यालाच राहतील आणि देवाला किती यायचं ते. तर मग तो म्हणतो बरं तुमच्यापैकी सांगा एक जण किती द्यायचं देवाला. मग तो दुसरा पुढे होतो आणि तो म्हणतो माझा आहे का तुम्ही, आपण असं करू ह्या नवसरवाडी गावाच्या बाहेरून जेवढी गावाची हद्द आहे तेवढं मोठं वर्तुळ आखायचं आणि हंड्यातल्या मोहरा वरती फेकायच्या आणि जेवढ्या वर्तुळाच्या बाहेर पडतील तेवढ्या देवाला देऊ आणि वर्तुळाच्या आतल्या आपल्याला राहिल्या. मग तो तिसरा म्हणतो काय अरे असं असतं का कुठं, इतकं कंजूस तू, एवढा कंजूसपणा असतो का देवाच्या बाबतीत, थांबा थांबा मी सांगतो म्हणतो. आणि मग तो तिसरा पुढे येतो आणि तिसरा म्हणतो माझा ऐका आता काय करायचं, हंडाभर मोहरा आहेत ना ह्या अशाच्या अशा वरती फेकायच्या सगळ्या, जेवढ्या वरती राहत जातील तेवढ्या देवाला आणि खाली पडलेल्या सगळ्या आपल्याला.